तर शुभ सकाळ मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे konkanisuyog या चॅनलवर. तर आजचा दिवस आहे मला वाटलं 22 आहे, 22 आहे, विसरले दिवस. कंटिन्यू चालू आहे व्यवस्थित, तुमचा सपोर्ट आहे म्हणून चालू आहे. तर झाले मॉर्निंग आणि आपलं डेलीचं रुटीन, आंघोळ करा, नाश्ता करा आणि तुला सोडा आणि ऑफिसवर, आणि मग ऑफिसवर चालेल, सेमच असतं. तर बघू आहे लास्ट सॅटर्डे संडे प्लॅन जायचा, जाऊ फिर मजा मस्ती. तर झालेले मॉर्निंग आणि आता येतील शिव, मग होईल थोडी मजा मस्ती आणि मग त्याला शाळेत आणि मग ऑफिस. तर भेटू आता शिव आल्यावर भेटूया, नाहीतर मग ऑफिसवर आल्यावर भेटूया, भेटूया, भेटायला तर लागेलच. तर चला पाहत. आणि हा कालचं ते कोणतं गुरुपौर्णिमेचा ब्लॉग असेल ना बघितलं, नक्की जाऊन बघा, लय enjoy, लय enjoyment. तिथे I button आहे, तिथे देतो मी, तिथे जाऊन बघा, डायरेक्ट बघू शकता. तर पाहत चला
मित्रांनो, मगाशी झालो आपण कुठंच घेतला नव्हता ना जॉबवरून. तर आता शिवला आपण आणायला जाऊया खाली, जेवायला येते ताई आणि शिव, कारण की भाऊजी गेलेत गावाला फिरायला 2 दिवस.
किती आहे घ्यायचंय? दोन वाटे घेऊ. दीड का दोन?
तर आता आपण जाऊन परत शिवला घेऊन येऊ.
तीन तीन तीन.
मगाशी मला लेट झालं, त्यामुळे खूपच लेट झालं, जरा धावपळ आहे, कसले ते समजेल नंतर तुम्हाला, कामं चालू आहे. तर आता त्याला आणूया आणि मस्त चिकन भाकरे खाऊया आणि नंतर तुम्हाला भेटूया परत. ओके, जेवण झाल्यानंतर पिल्लूचं बघा काय चाललंय,
बशा बोल व्हिडिओ करतो. बोल ना नीट.
नीट बोल ना.
गुरु साक्षात
गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः.
झाला.
झालं झालं,
आता जन नाही काय भाजती भाजती ना.
आज असंच चालू असतं. शिकतोय शिकतोय रे, हसताय काय रे, तिघी तिघी हसतायत त्याला. हा, भारत माता की वंदे
हे झेंडू बांधू तुला?
वंदे.
दोन दे बोलतो. क्रिशा कशी झेंडू बांधून येते?
आणि जेवण झाल्यानंतर इकडे बघ काय करामत चालू आहे.
हा.
शिवला बनवली जाते मुलगी, मुलगी बनवली जाते मुलगी,
हा. असते. हा
मुलगी बनवली शिवला. झेंबू बनला जाते झेंबू, शिवला बनवली झेंबू. कसं वाटतंय पिल्लू, कसं वाटतंय बोल ना.
नाही ताप नाही. कुठे?
छान छान वाटतंय. टिकली काढली रे.
अच्छा.
ठीक आहे.
आता टिकली लावली जाते.
पप्पा मुलगी बनलाय. व्हिडिओ कॉल कर.
<laughs> इकडं बघ पिलू, इकडं बघ पिलू, इकडं बघ पिलू, इकडं बघ पिलू, लवकर बघ पिलू,
हा. थांब. फ्रॉक नाही ना जमत.
ते तिकडे आहे ना, ते हाईट वाला.
पिलू इकडं बघ. खाली टिकली, सगळं काढलं त्यांनी.
थांब ना, बाबा व्हिडिओ कॉल करतोय, थांब. हे बघ. अरे थांब ना, ते बघ सगळं काढलं.
बेबी गर्ल झाली सांग, बेबी गर्ल.
ते बघ व्हिडिओ करतोय मामा, थांब.
बेबी गर्ल झालं, बेबी गर्ल, बेबा गर्ल आहे, बेबा गर्ल.
म्हणजे ना.
तो दे आई रब्बर तुला.
हे बघ, काय चाललंय प्रयत्न बघा.
थांब ना, तो रब्बर घेतोय.
हिला बरं नाही, कोण म्हणाल हिला बरं नाही, बघा काय करते.
थांब ना.
तो मस्ती करतो, ही पण त्याची मस्ती करते.
काय झालं का?
Baby girl.
काय चाललंय या दोघींच, तिघी दोघींच.
बोलला ना चेंबू बांध.
एक तिकडं आतमध्ये भांडी घासते.
टिकली कुठे आहे?
नशीब तिसरी नाही, नाही तर तिने आणलं असतं काहीतरी साडी बिडी.
टिकली दे. टिकली कुठे पडली? जाई टिकली दे.
काय कर.
तर आज बघूया आपण शिवकडे झोपायला जायचा प्लॅन केलेला आहे.
काय
झोपून देतो का नाही, मजा मस्ती करू ना पिल्लू, खेळूया ना आपण,
कर तरी पकडा त्याला.
खेळूया. आम्ही आलोय आणि हे तीन जे महारथी आहेत, चरण, अक्षय आणि मानव. तर चरण तर काही एक मेसेज टाकला चुकून ग्रुपला, अजून आला नाही. मानव तर काहीतरी वेगळंच असतं. आणि कोण राहिला, अक्षय. आज करूया का करूया करून हा सर्वात पाठी. आम्ही आलो, आता बघू किती वाजता येतात. वाजले ते कुठे गेले घरी ना, 11:30 वाजले, 11:30 वाजले.
नुसतं व्हॉट्सअपला मेसेज पहिले असते.
हा नुसतं ग्रुपमध्ये मेसेज, बस येणार नाही लवकर. 5 मिनिटं देतो, पाऊस आला जोरात आला, 5 मिनिटं थांबा, हे चालू.
सगळ्यात पहिलं मी आलो.
हा,
मेसेज
तर चला बघू आता वाट. 11:30 वाजले, किती वेळा देतात हे बघा.
तुला
11:30ला वाजले किती, 12. हा टायमिंग आहे का रे?
अपेक्स मैदान
व्हिडिओ मध्ये 11:30 दाखवलंच मी. हा आणि हा बघा, हा त्याच्या आधी आलाय आणि तो आलाय.
फॅशन स्ट्रीट स्ट्रीटच्या पाठी मैदान आहे. मैदानात
कानात काहीतरी सांगतोय. हे चला बसा ना आता, खाली बसा, खाली सर्वांनी खाली गोल करू, मजा येईल.
पैसे आणलेत ना रे माझे?
ए चले, पैसे पैसे आणले, पैसे आणले, चला.
आणले तुला वाचलं.
हे टेबल तिकडे ठेव, चल ऋतू तिकडे सर.
पेन पेन्सिल कुठे आहे?
ए उठ रे, उठे.
हाय हाय.
त्या दिवशी सारखं करू नका, लय मार खाशील.
दे दे. दे नाही इथं आता माझा बाजूला नको खेळू आता, दे इथं दे.
ए सोनू, ए माना तिथले पेन गेले तीन टीव्हीचे इथं ते. तर चला आता हौजीला होत आहे सुरुवात. आज आहे मोठी गँग, प्लॅनच होतो.
ये इथे बस.
अयो, लय जोरात लागलं.
आज लय मोठी गँग आहे.
अहो याला लागलं बघ.
तिथलं काय लागलं रे?
मित्रांनो, इथं अक्षयचे
आहेत ना
वाकलो डायरेक्ट ते.
हा, इथं इथं कॅमेरा इथं फिरव.
ए, त्याला तिकडे टाक.
इथं फिरव.
हा हा कोण आहे?
तर हौजीचा मोठा डाव होणार आहे आणि खेळणारे आपण किती? 6-7 जण.
अरे पैसे आले.
ते नाही खेळत आहे?
हा, आणले भावा.
3 3 6 7 7 आणि हा बघा छोटा.
माझे जे भरणार तो चांगला.
हौजी विदाऊट पैसा कसा खेळावा?
हा.
हौजी विदाऊट पैसा कसा खेळावा?
कारण की जीपे मार ना एक एक.
वहीवर लिहून घे ना.
एक एक रुपयाचा जीपे
एक एक काय, पाच पाच मार, माझे पण मार.
अच्छा.
चल मार माझे.
मग यावेळी जीपेचा व्यवहार.
अरे नेट नाही.
हे बघा, खेळायच्या सुरुवातीच्या आधी याचे पैशाचे वांदे. ग्रुपवर मेसेज टाकलाय, पेन घेऊन या, पैसे घेऊन या, काय जाणत नाही. आणि हा सर्वात लेट माणूस.
बस कर ना. बस कर ना.
चला, एक रुपये ठेवलेला आहे. तुम्ही मोबाईल ठेवायचा.
बस कर ना.
एक आलं. एक कोणाचं आहे रे?
मोबाईल ठेवायचा, जीपे ओपन.
अरे वा वा, ए चोर चोर बा, कॅमेऱ्यात काही द्या भाई. इथं रेकॉर्ड आहे, रेकॉर्ड आहे. हा ठेव, हा, चला.
सोनू, आपले 1 रुपये ठेव, मी तुला जीपे करतो. हा, ठीक आहे, कॅश दे नंतर.
दादाला कर सांग.
दादालाच नाही देत तो.
<laughs> मोठं.
अभ्यास नाही करायचा. अभ्यास करायचा.
ए भाई, जीपेला डायरेक्ट फोन आहे भाई, जीपेला डायरेक्ट आयफोन.
फोन आहे, आयफोन पण आहे. ठीक आहे, मग लावतो मी
काय?
मोबाईल मोबाईल लावतोय, मोबाईल मोबाईल.
हे कोणी कोणी भरले रे? हे पिलू ठेव तिथं, हात नाही लावायचं ठेव.
ठीक आहे.
एक पेपर आहे बघ, इथे ये, इथे.
लिहा, लिहा, यावरती लिह.
चला, let start game. दाखवणार कोण आता? दाखवणार कोण? काय नाही, ह्याच्यातच बघून तुम्ही आनंद करा. एक मी असंच मध्ये मध्ये दाखवलं.
ओके, एक एक आले, पास करा. हे इथं दाखव.
हा, हा, मजरा बुकलं. हे पैसे कोणाकोणाचे आलेत रे?
दोन जाऊ दे माझ्या हातात एक आहे.
अक्षयचे माझे आणि बबलाचे इथं आले.
पैसे कुठे आहेत मग? एवढे
हे माझे हे काय हे कुठे पैसे?
मला पैसे ठेव.
मला काय माहित पैसे कुठे?
कॅमेऱ्यात काहीच झालेच, मला पैसे ठेव.
हे काय 3 रुपये दिले ते मी.
हा.
त्यात माझे पण आहेत.
हे तुझ्या कसे आहेत? कोणाकोणाचे आहेत?
मी, सोनू आणि अक्षयदा.
तुझे कुठे?
माझे मुळे नाही भरले ना, ठीक आहे रे.
नाही आणले तर मी कुठनं भरू?
तू भरले?
आणि भरतोय याचे पैसे आज तू माझे भरले पाहिजे. तू जीपे जेव्हा करशील तेव्हा माझा
हे चल, हे माझ्याचे, चल, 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 जाऊ दे, चल, भरलं, चल.
हा.
चल, भरले भाई, 1 रुपया तुझ्या.
हे लिहून ठेव, बबलाने लिहून ठेवले.
हे जे
पहिलाच डाव जिंकायला लागेल आज.
हा भाई, फुल पसीना का मिट्टी.
अरे इकडं इकडं बस, इकडं बस.
पप्पा, इकडे बस ना.
ते अजून 2 रुपये होते.
थांबव बाई, तिथं फुल होईल.
ते येत होतो तेव्हा नाही.
आणि ऍप्लिकेशन मध्ये काय एरर नाही.
चला.
चालू.
चला चला, हे ऐका रे.
पहिला लागतोय का?
तुला आवाज नको हा?
स्टार्ट.
चल, तू चालू कर, चल.
अरे तर कर कर, स्टार्ट कर.
भेटलं भेटलं भेटलं.
घेऊन टाक, घेऊन टाक. बस,
झालं झालं, एक बाकी, एक बाकी.
हे रे घेतलं रे. तिकडे पण दाखव ना येड्या, स्वतःच काय दाखवतो? 56, 85. येते तू?
भाई, इकडे दाखव रे, टोपली उपली घेतली यांनी. अरे, खाली दाखवतो याच्या खाली बॅट तो लादीवर हे मोबाईल.
माझा 76 आलेला आहे.
ठेव ना तिकडे, आहे चालू बाय.
चालू.
सगळे दिसतात का फोटो?
चल, 76.
39 रे. 40 आहे, 40 आहे ना.
बाप्पा.
काय कर?
हाय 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 हाय.
43.
हाय हाय, 43 पण आहे.
8000. 70. बॅट चेंज केल्याने काही जिंकणार नाहीस तू. तुला वाटलं बॅट चेंज केला शिक जाईल आणि पडत नुसतं काय. 14, 14, 50. 12, 12. 15, 15.
ए, गप ना.
3, 3, 88. 25. 30. 16, 13, 13, 13, 13, 16, 13. ए, माझ्या घरात बसलाय, मला बोलतो. 13, 13. 60, 60. 86, 86. 31. 67. 87. 1, 1, 1. 37. 11. 34. 17. 22. 90, 90. 82. 2, 2, 2. 58. 5. 32. 57. 84. 36. 24.
4 एक मिनिट. ओके ओके. बोलत होत नाही भाई. 7 रुपयाचा डाव, मोठा डाव, पहिला डाव.
7 रुपये.
हा, आला, आला.
7 रुपये.
थांब ना, 9 झाला.
नऊ नाही नाही.
35.
नाही.
61.
नाही नाही.
83.
61, 61 झाला.
83.
ए, काय हा म्हणतोय?
काय काय?
तू सांगते, काय सांगतो?
42. संपला तसं.
झालं चल.
80 80.
बाजू जाऊ ना.
काय रे?
ऐकायचंय काय 80 नंतर?
80 झाला अजून नाही.
80.
42.
ऐकायला नाही येते, ऐकायला नाही येते.
42.
पप्पा आवाज कमी कर.
35.
35.
9 पाहिजे, 9.
41.
9 पाहिजे.
बाई, नको बोलू यार, प्लीज असं.
हौजी.
शेट, एक पाहिजे होता.
सगळ्यांना एकच पाहिजे, मला 75 पाहिजे.
मला 64.
हे बघ ना, इथं 7 आहे.
हे नंतर काय?
बाई, पैसे.
थांब, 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 मला चेक करू दे ना.
हा, बिंदा चेक करणार.
तुमच्या एक नंबर सांगितलं नसतं काय कशाला सांगतो?
हा ना.
हा, सांगितलं नाही.
तुम्ही बोला ना, नको सांगू. तर हाऊजी खेळून झाल्यानंतर, अरे ते पहिली बोललेली कुठे आहे डबी? मानव खिशात भरेल ना बाई, मानव खिशात भरेल. कुठे आहे?
ही बघ.
हे दे रे बाबा.
मी दोनदा जिंकलोय.
तर आता आम्ही बनवतोय गरमागरम चाय, चाय गरमागरम गरम गरम चाय.
दूध काढून.
ए गरम चाय, गरम चाय, गरम चाय, गरम. हा ही जास्त घे अजून.
अरे कॉफीला आहे.
एवढ्या नको कॉफीला.
अरे नको रे.
थांबा.
थांब, थांब.
हे बघा, ऍडव्हर्टाईज करू दे. अक्षयने आणलेले आहे त्याच्या ऑफिसमधली TGL. बघूया कशी यायची आहे. त्याला लई चाप.
ए बाबू, गरम आहे.
हातात बितात काय नाही, गप्प बस.
अजून घे. हा, अरे जागा सोडा रे. अरे भाई, जागा सोडा.
काका, पुढून जावा काका.
बोल. चाय गरम, चाय गरम, गरम चाय. बोला चाय गरम. इधर आहे, दाखव तिकडे चल. अरे काय बोल.
ओके.
एक कॉफी एकच कप पाहिजे बाय.
हे मला पण.
चाय नको.
चाय काय करायचे?
चाय गरम, चाय चाय.
चमच घेतली.
चाय गरम. ते दिवा ट्रेन कधी जाऊया?
दिवा ट्रेनचा राहिला का आता प्रवास पहिला होता दिवा ट्रेन?
हा. राहिलाय भाई, फक्त एक्सप्रेस झाली.
हा हा, स्मेल बघा, स्मेल बघा.
अरे यार, स्मेल गाणीचा असतो.
आरोमा, आरोमा, सॉरी.
सुगंध बोल भाई, सुगंध.
सुगंध.
ते नाही यायचं.
अहो थोडा.
लागले इकडे. माझा फोनचं स्टोरेज झालं फुल. काय सांगू माझी व्यथा. रात्रीचे वाजले एक भाई.
किती जण आहे?
भयानक वाटतं.
आपण सगळे जण ना?
नाही तिकडे एक कॉफी.
एक कॉफी आहे बस.
कोण पिणार चाय?
काय नाही, चहाच पिणार तो पण.
मी नाही पिणार मी.
काय बोलली तरी चालेल, मी घरी बनवून पिईन.
पाणी पाहिजे.
काय तू बंद करतोय रे? मोबाईल चालू ठेव ना. चायवाले काका आले ना.
इकडे दाखव
हो, 3 कप लावा.
चाय बनायची टेक्निक.
त्याचीच कंपनीची चाय तोच बनवतोय. भाई पाण्याची की दुधाची?
दुधाची.
मग पाणी काय बोला भाई?
पाण्यामध्येच येतो कलर त्यांना.
भाई केला होता तो काय?
The company
That is the company.
TGL Co, the good life company.
Brand name आहे ते.
Brand नेमच.
भाई ऍडव्हर्टाईज नको करू, आपल्याला काही भेटणार नाही.
ठीक है, ये काट देना, ये काट देना, काट देना.
मला आपल्या ब्लॉगवर ऍडव्हर्टाईज करून काय तो फ्री देणार नाही आपल्याला भाई.
अक्षय बाबा स्पॉन्सर आण रे.
हा.
हा.
अरे स्पॉन्सर नको भाई, 1000 सबस्क्रायबर कर बस झाले.
मग या कंपनीला मेन्शन केलं, 1000 सबस्क्रायबर व्हायला पाहिजे बस.
हा.
आपला मित्र पण आहे.
हा.
स्पॉन्सर कोण आहे?
लक्ष बघ यांचं कुठे आहे.
दी बँगलोर स्टीम्स अध्यक्ष.
काय बाबा?
हा.
साखर
ठीक आहे. कुठली टीम?
काय नाही झालं, काय नाही.
Sorry sorry, Punjab.
Punjab.
बंद कर, बंद कर. काय झालं दाखव.
काय चाय या या कम. हा ये तू ये. तू ये ना.
तिथे थांब साईडला. साईडला इकडे तुला चल.
Chai is coming, chai.
पिलू थांब.
हे ती फिलिंग होते. चॉय चॉय चॉय.
चाय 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 गरम चाय गरम चाय चाय गरम चाय गरम गरम गरम.
पकडून ठेवा ना.
दिवाळी दिवाळी दिवाळी. चाय गरम, चाय गरम, चाय गरम.
ए गरम चाय.
मला दोन कॉफी पिलू थांब, लांब बस, गरम आहे.
दिवाळी, चाय गरम, चाय गरम, चाय.
चटका लागेल
ए गरम चाय गरम चाय.
ते म्हणून हा पितोय.
तुला.
पिक्चर
अरे
चला.
दुनिया झाली.
अरे जास्त खावा.
चहा आलेली आहे.
साखर टाकलीस ना कॉफी मध्ये?
नाही नाही नाही, चायपत्ती टाकली.
छान लाव.
मीठ टाकलंय. पहिल्यांदा बनवले ना कॉफी.
काही
चाय एकदम
चल ना, बस ना खाली आता तू. तुला
बस बस ना.
कप पाहिजे कोणाला?
खाली बसा.
ए का पप्पा कप पाहिजे?
बघा ये चल. काय बोलले बाबा, थांब जरा.
Hero hero.
आई आणते.
आहे. आणि गुड्डे बिस्किट दाखव रे, गुड्डे बिस्किट विथ चाय आणि
This is my coffee, तुझी ती कॉफी घे.
पहिली चाय नंतर बिस्किट.
ए, चाय गरम चाय.
मग चायची टेस्ट काय समजणार?
इथे ये ना, आईच्या बाजूला ये, आईच्या.
हे, होय झुमकर भाई, आपण आले.
चाय गरम चाय गरम.
हा भाई, भाई चाय पिया भाई. हे चाय पिऊ, एक घोट मार मार मार. अरे सही. हे थांबा थांबा, इकडे इकडे. Chess chess.
हाय.
सगळ्यांचा ए, सगळ्यांची टेस्ट, सगळ्यांची टेस्ट.
ए, गरम चाय चाय
मी तर रेग्युलर पितो.
घे घे.
सगळ्यांना विचार.
हे भाई घे. अरे आव भाई.
अरे तू पण घे.
चीअर्स.
हे फोटो काढ, फोटो काढ.
फोटो फोटो.
चाय.
अरे व्हिडिओ मधून घे ना.
असं ठेवा जरा वेळ, जरा वेळ ठेवा, जरा वेळ ठेवा.
अरे लवकर. अरे घे, चल, थंड होईल.
अरे काय बापला यार, पिऊ तर दे, नको यार.
माफी आणि दे.
कसं आहे कसं आहे कसं आहे कसं आहे कसं आहे
आहे चाय अजून.
आहे ना?
कसं आहे कसं आहे कसं आहे कसं आहे कसं आहे?
तुझी पाठी गरम आहे का?
हे सोनू बता.
हा चेस आहे, चेस.
आधीच सांगायचं ना आहे म्हणून.
कसं आहे रे?
एक चाय बघितलं, घोट मारला का?
छान आहे.
एक नंबर भाई, ट्रेन मध्ये चालू केला भाई. ए इकडे घे.
इज्जत घालवतो यांच्या चहा वापराची.
ए इकडे घे भाई, ट्रेन मध्ये चालू करूया.
इज्जत नाही घालवत आहे, उलट आवडली तर.
हम्म? छान आहे, मामाला सांग छान आहे.
महाग आहे ना.
मामाला सांग छान आहे, मामाने आणले.
ताजमध्ये जाते.
ए छान आहे बोलतो.
छान आहे ना?
कॉफी कॉफी सगळे चाय पिताय, आपण कॉफी पिऊ.
हे दोन्ही कंपनी आमच्याच आहेत. गुड्डे पण, आता ब्रिटानिया पण आमचीच आहे.
कोण बोलला? ब्रिटानिया
बाय बाय, बिस्किट बंद करे.
ए, वाणी ग्रुप आमचीच कंपनी आहे. ब्रिटानिया.
ए भाई भाई, कॉफी पण मस्त आहे.
नाही नको.
चेक कर गुगल. गुगलला चेक कर कोणाची कंपनी, बडे ग्रुप.
कॉफी पण.
घेते
हा, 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 हा.
ए, बघ इकडे घर घे. घे.
हे रात्रीमध्ये मी तुम्हाला नको होता. रात्री चाय पियाची मजा आहे ती वेगळी आहे. काय काय माणसं वडतळला गेलेले आहेत चाय पिण्यासाठी रात्रीची. हा फॅक्ट नाही, भांडूपवरलं वगैरे.
अरे यार, थांब थांब थांब, खाली बघ.
मस्त. अक्षय Thanks.
जा.
2 हप्त्यानंतर हाच तो प्लॅन आमचा सक्सेस झालेला आहे. 2 हप्त्यानंतर. तिकडे कॅमेरामॅन कॉफी पितोय ढवळून ढवळून.
मी काय घेणार आहे?
हा दोघा कॉफी प्लस चाय. हा आणि म्हणतो माझं डोकं दुखतंय.
एवढी तारीफ केली, त्याला खावलं नाही.
हा संपला तो. हो भाई, बिस्किट एक पुरा संपला.
अरे तुझ्यामुळे घेतला मी. तुला भारी भारी बोललास ना.
चाय भारी आहे भाई. नाही ऋतू?
त्याने बिस्किट खाल्ला ना, आता त्याच्यावरती काय काय टेस्ट लागणार आहे.
एक नंबर भाई, एक नंबर.
मी नाही आरामशीर पिणार काय.
आता नंतर आपण एंड करू, नंतर
पाणी पिणार आता.
मी घरी बिरी जातो तू पी.
नंतर करूया. तुम्हाला टाटा बाय बाय करून तर मी मित्रांनो आणि मंडळी, हाऊजी झालाय, चाय झाले, कॉफी झाले, बिस्किट झाले, सगळं झालेलं आहे. किती वाजले बघा, 1:15, रात्री 1:15. आणि हे दृश्य बघा,
काही सगळे हौशी खेळायला आहे.
अंधार पडला. अशा प्रकारे झालेले आहे आजचा दिवस पण संपलेला आहे दिवस. तर कसा वाटला ते कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओला लाईक, शेअर आणि जे नवीन आहेत तरी बोल ना, बोल ना, हा सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा. इकडे खालून लोकांना दुसऱ्यांचे केस ओढते.
त्यांना बोलायला बोल ना, मॅच्युरिटी दिसतंय.
<laughs>
ए, दिसतंय, फिरव ना, त्यांच्याकडे दाखव ना.
अरे हे बोलत नाही माझ्याकडे. चल तर
मी बोललो
काय बोलला तू? हा लाईक करा, शेअर करा आणि जे नवीन आहेत त्यांनी बोल ना.
सबस्क्राईब करा,
सबस्क्राईब करा.
हा देतो तुला 3 रुपये भाई, 4 रुपये.
सबस्क्राईब करा बोलतो, सबस्क्राईब
4 रुपये बाकी आहेत ते दे पहिले.
हा देतो चल. हा काय बोलतो
सबस्क्राईब करा बोलतो.
ना तू? उद्या कुठे जाणार विचार त्याला.
फार्म हाऊसला
Farm house, farm house.
हे भाई व्हिडिओ मध्ये बोलायला लागतो काय बोलतोय तो.
हा farm house, farm house, farm house. तर भेटू उद्या. काळजी घ्या, शुभ रात्री.